नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेनंतर शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा कसा आहे, या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर सगळ्या घडामोडी अनुकूल होऊन देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के वाढणार आहे? या प्रश्नाचा आता घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे की देशामध्ये हरभऱ्याची लागवड कमी झाली, यामुळे देशामध्ये हरभऱ्याचं उत्पादन सुद्धा प्रचंड घटलं आहे.
या सर्वांचा जर एकत्रित विचार केला तर यंदाच्या वर्षी आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसणार, कारण देशामध्ये शिल्लक जो साठा आहे हरभऱ्याचा तो अत्यंत कमी आहे. यामुळे आपल्याला जी सध्या आवक दिसत आहे ती आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे. सोबतच सरकार आता हरभऱ्याची खरेदी सुरू करणार आहे आणि सरकारचा हमीभाव आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सरकारने हरभरा खरेदी सुरू केल्यानंतर आपोआप खालच्या स्तरून हरभऱ्याच्या भावाला आधार मिळणार आणि हरभऱ्याची भाव पातळी वाढणार. जाणकारांच्या मते अनुकूल परिस्थितींचा विचार केला तर पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के हरभऱ्याचा भाव वाढणार. मग प्रश्न उद्भवतो की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव किती वाढणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी दिसणार आहे आणि जी सध्याची हरभऱ्याची बाजारभाव पातळी पाच तीनशे ते पाच सहाशेच्या दरम्यान आहे, ही हरभऱ्याची बाजारभाव पातळी वाढून पाच हजार चारशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान सुरुवातीला आणि मे महिन्यात हरभऱ्याचा भाव जर सहा हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभऱ्याच्या विक्रीचा विचार केला तर कधी करावी तर लक्षात घ्या, हरभऱ्याचं भविष्य आपल्याला भविष्य काळात अत्यंत उज्ज्वल दिसत आहे. यावर्षी हरभरा जर सण उत्सवाच्या कालावधीमध्ये म्हणजे जून ते सप्टेंबरमध्ये सात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून हरभऱ्याची विक्री करत असताना जर आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव या ठिकाणी सहा हजाराच्या आसपास मिळाला किंवा पाच हजार आठशे ते सहा हजाराच्या दरम्यान मिळाला तर इथं आपण पंचवीस टक्के हरभरा विक्री करू शकतो. उरलेला पंच्याहत्तर टक्के हरभरा हा आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्याने विकला तर फायदा शंभर टक्के होणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्यात हरभऱ्याच्या भावात येणार प्रचंड तेजी. सोबतच मित्रांनो, पंधरा तारखेनंतर हरभऱ्याचा भाव शंभर टक्के वाढणार आहे, त्यानुसारच हरभरा विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.